वरळी भीषण अपघात, महिलेचा मृत्यू. शिवसेनेचे उपनेते राजेश शाह पोलिसांच्या ताब्यात. गाडी ड्रायव्हर चालवत असल्याचा शहांचा जबाब, तर गाडी मिहीर शहाच चालवत असल्याचा जखमी व्यक्तीचा दावा. अपघात प्रकरणी कुणालाही पाठीशी घालणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. तर सर्वांना समान न्याय देण्याची भूमिका असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. आरक्षणाची मर्यादा वाढवा ठरावास पाठिंबा देतो, उद्धव यांचं वक्तव्य. तर पापाचा घडा झाकण्यासाठी योजनांचं पांघरूण, उद्धव यांचा महायुतीवर हल्लाबोल. पापाचा घडा कोणाचा भरला हे विधानसभा निवडणुकीत कळेल, मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव यांच्यावर पलटवार. मराठ्यांना त्रास देणाऱ्या ओबीसी नेत्यांना पाडा, परभणीतील सभेतून जरांगेंचा हल्लाबोल. जरांगेंनी मागण्या मान्य झाल्या तरी लढावं, एससी एसटीच्या जागा सोडून इतर जागांवर मराठा उमेदवार द्यावे, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. पुढील दोन दिवस रत्नागिरीला अतिवृष्टीचा इशारा, अनेक नद्या पात्राबाहेर, शेतातही शिरलं पाणी. काटेवारीत पार पडलं मेंढ्यांचं रिंगण, तुकोबांच्या पालखी रिंगण सोहळा. तुकोबांच्या पालखीचं इंदापुरातील सणसर येथे मुक्काम.